चंद्रपूरात उद्यापासून श्री माता महाकाली महोत्सवाची सुरुवात. शहरातील धार्मिक परंपरेला अधोरेखित करणारा श्री माता महाकाली महोत्सव यंदा चौथ्या वर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून श्री माता महाकाली महोत्सव समितीच्या वतीने आयोजित हा महोत्सव शनिवारी 27 सप्टेंबर ते बुधवार 1 ऑक्टोबर दरम्यान श्री माता महाकाली मंदिर पटांगण येथे पार पडणार आहे. सराफा असोसिएशनच्या वतीने सकाळी जैन भवन येथून श्री माता महाकालीच्या चांदीच्या मूर्तीची पालखी व रथयात्रा काढून या महोत्सवाला सुरुवात होणार आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी शनिवारी सकाळी माता महाकालीची पालखी व भव्य शोभायात्रा काढण्यात येणार. शहरातील प्रमुख मार्गांवरून ही शोभायात्रा निघणार असून भक्तांच्या जयघोषाने परिसर दुमदुमणार आहे. शोभायात्रा महाकाली मंदिरात पोहोचल्यानंतर सकाळी 9 वाजता महोत्सव पंडालात माता महाकालीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाआरती व महाकाली महोत्सवाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. महोत्सवाच्या पुढील 4 दिवसात दररोज सकाळी महाआरती, भजन, कीर्तन, प्रवचने तसेच दिवसभर विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.